नमस्कार मित्रांनो, तुम्ही काय मला ओळखत नाही, त्यामुळे मी माझी ओळख करून देतो. मी एक सामान्य शेतकरी, माझं नाव भाऊसाहेब शिंदे. आजचा विषय असा आहे की प्रेम का सक्सेस होत नाही. तर शक्यतो मुलं प्रेमाच्या नादी कधी लागते? सातवी आठवीपासूनच असतं, पण ह्याचं फेड येतं 11वी 12वी नंतर. 11वी 12वी नंतर ह्याला असं एखाद्या मुलीकडे बघितलं की फिलिंग येणार, मग तो तिच्या मागं लागणार. ह्यो हा कॉलेज ही सोडून तिच्या मागं 5-6 महिने घालणार. 5-6 महिन्याने मग ह्याच्यात मित्र तर असतातच दलिंदर संगती, ती तुला हा म्हणेन पुश करून करून त्याला विचारायला लागतं, तू विचारतो. नंतर ती मुलगी काय म्हणणार, XYZ कोणी पण असं, ती म्हणणार की मी नाही तसली, आमच्या घरची लय स्ट्रिक्ट आहेत, आणि शेवट म्हणणार मी नंतर सांगते. ह्यो याचा रडकं थोबाड घेणार, जोडीदारांपाशी जाणार, आणि हे दलिंदर तर पहिलेच असतात. हे काय म्हणणार जोडीदार, अरे नंतर सांगते म्हणजे ती म्हणजे हाच म्हणली. मग ह्याच्या रडक्या थोबाडा थोडंसं हास्य येणार. नंतर मग एक महिन्याने अशीच बघाबघी त्यांची चालूच असते. नंतर एक महिन्याने पुन्हा कोणामार्फत तरी कॉन्टॅक्ट करून मग ती हा बोलणार. एकदा ती हा म्हणली की विषय संपला. ह्यो राजा, ती राणी आणि बाकी सगळं चाय कंपानी. मग ह्यांचं झालं की मग मित्र तर काय दलिंदरच असतात, ते हा म्हणली तरी ह्यांना पार्टी द्यायची असती, ब्रेकअप झाली तरी पार्टी द्यायची. मग नंतर त्यांची नंबर एक्सचेंज होते. नंबर एक्सचेंज झाल्यानंतर मग हळूहळू SMS, आणि त्याच्यात पोरं इतकी गुंतून जातात की शिक्षण हे भाग त्यांच्या आयुष्यातून निघून जातो ह्या पिरियडमध्ये. आणि ह्या दलिंदरला ती सोडून जगात काहीच दुसरं आठवत नाही. तिचा मेसेज आला की ह्यो एक सेकंदात रिप्लाय देतो, ह्याला काय काम नाही. तो सकाळी 5:30लाच उठतो, पुस्तक घेतो आणि त्याच्यात मोबाईल ठेवून चॅटिंग करतो. आणि आईबापाला काय वाटतं की माझा पोरगा आता हुशार झाला, कॉलेजला झाल्यापासून 5:30लाच उठून अभ्यास करतोय, पण तसं काहीच नसतं. नंतर मग ह्यांची चॅटिंग बिटिंग, हे बोलणार, हे ह्याचं कॉलेजवर पूर्ण दुर्लक्ष, कारण ती एका कॉलेजची असती आणि एका कॉलेजमध्ये ह्याला कुत्रं तरी हा म्हणेन का? ह्याला बळच 35% पास होतो, ह्याला कसं काय कोण हा म्हणेन? मग हे ती दुसऱ्या कॉलेजची हो, मग ह्यो त्याचा तास सोडून तिच्या कॉलेज सुटाच्या टायमाला येऊन इष्टीत तिची वाट बघत बसणार, तिला जागा धरणार. ह्यो तिने नोकर झाला, ह्यो तिचा नोकर झाला. नंतर मग SMSचं प्रमाण इतकं वाढतं की रात्री 1-1, 2-2 वाजेपर्यंत हे चॅटिंग करणार. मग यांची चॅटिंग ह्याच्यात यांचं ग्रॅज्युएशनपर्यंत म्हणजे जवळजवळ 3 वर्षांची कशी निघून जातात नंतर ह्यांनाच कळत नाही. नंतर मग मुलीच्या घरी ग्रॅज्युएशन नंतर काय विषय येतो की आता मुलीचं लग्न करायचं. प्रत्येकाची म्हणजे सामान्य गोष्ट आहे ती की बा मुलीचं लग्न करायचं ग्रॅज्युएशन नंतर. आणि ज्यावेळेस तिला आणि लग्नाचा विषय निघाल्यानंतर पाहुणं बघायला नंतर मुलगी काय म्हणते की तू आता एक तर कुठेतरी नोकरीला लाग, धंद्याला लाग, व्यवसायाला लाग. ह्याने 3 वर्षात चॅटिंग सोडून आयुष्यात काय केलं नसतं. घरच्यांनी भरणं कर सांगितलं तेवढं सोडून ह्याच्या डोक्यात दुसरं काहीच नसतं. ह्याला फक्त राजा राणी एवढंच आणि ते पिक्चरमधले लव्ह स्टोरी एवढंच कळत असतं. मग ती म्हणल्यानंतर मग धडपड करायला चालू करणार. मग ह्यो आयुष्यात कधीच बाहेर गेलेला नाही. मग ह्यो पुण्या मुंबईला जाण्याचा प्रयत्न करणार. मग तिथं कंपनीत गेलं तरी ह्याला कसं करमन, SMSची सवय, मग यांचे चॅटिंग बोलणं. आणि मग ह्याच्यात तो काम तिकडं करीत नाही, मग तो गावाकडे येणार असं तसं. आणि मग एकदा ते असं बाहेर राहायची सवय नसल्यामुळे तो बाहेर पण काम करू शकत नाही. मग गावावर येऊन करायचं काय, शिक्षण तर सगळं अधुरं झालेलं असतं. आणि त्याच्यात मग मुलीचं लग्न होऊन जातं, मग ह्यो देवदास होतो. मग काही मुलं ह्याच्यातून सुधारतात पण, आणि काही अक्षरशः आटील दारुडे होते. अशी उदाहरणं येतं डोळ्यासमोरची आमच्या, आणि त्यांची पूर्ण लाईफ बरबाद होती. त्याच्यामुळं मी प्रेम करा नका करू असं कधीच म्हणत नाही, पण प्रेम आणि करिअर ह्या दोन्ही गोष्टी ज्या त्या जागेवर ठेवला तर आयुष्यात सक्सेस होता येतं. आणि एवढं लक्षात ठेवा, कसलाच बाप गरीब मुलाला पोरगी देत नाही. आणि आताच्या काळात तर श्रीमंत असला तरी पण पोरगी देत नाही. त्याच्यामुळे तुम्ही शिका, नोकरी लागा. प्रेम जर खरं असेल तर ते आयुष्यात कुठंच जात नाही, एवढं एक लक्षात ठेवा. आणि टवाळक्या कराय, आता जर टवाळक्या केल्या तुम्ही 11वीपासून ग्रॅज्युएशनपर्यंत, तुम्हाला आयुष्यभर कष्ट करावं लागेल. एवढं 5 वर्ष तुम्ही अभ्यास केला तर तुम्ही आयुष्यभर सुखात राहता, एवढं लक्षात ठेवा. एवढंच सांगायचं आहे मला. त्याच्यामुळं प्रेम न सक्सेस होण्याचे कारण म्हणजे तुम्ही चुकीच्या मार्गाने हे करतात, एवढं सांगायचं. धन्यवाद.